दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये आज पहाटे एक धक्कादायक घटना घडली. नाशिकच्या एका नामांकित बिल्डरच्या घरावर पहाटे 4:30 वाजता दोन युवकांनी गोळीबार करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या घटनेने परिसरात खळबळ उडवली आहे. गोळीबाराच्या घटनेसोबतच 2 दिवसांपूर्वी देखील बिल्डरच्या घराबाहेर उभ्या असलेल्या गाडीची तोडफोड करण्यात आली होती. या घटनेमुळे बिल्डर आणि त्यांचे कुटुंबीय भयभीत झाले. घटनेचे CCTV footage उपलब्ध असून त्यातून आरोपींची ओळख पटवण्याचे प्रयत्न शर्थीने सुरू आहेत. या प्रकरणी म्हसरूळ police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या म्हसरूळ police अधिक तपास करत असून लवकरच आरोपींना अटक करण्यात येईल अशी शक्यता व्यक्त होते. नाशिकमध्ये या घटनेने खळबळ माजवली असून या प्रकारामुळे बिल्डर समुदायात दहशतीचे वातावरण पसरले आहे. police तपास जलद गतीने सुरू आहे आणि आरोपींना कठोर शिक्षा होईल अशी अपेक्षा आता नागरिकांनी पोलिसांकडून व्यक्त केली आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.